चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद हद्दीलगत असलेल्या डोंगरगाव ग्रामपंचायत हद्दीतील डोंगरवाडी या परिसरामधनं पंधरा वर्षाचा अल्पवयीन मुलाला मारहाण करून अपहरण केलेलं आहे. ही घटना तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवारी रात्री साडेनऊला घडली. तेव्हापासून हे मोहिते कुटुंब लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या दारामध्ये रोज येऊन बसते. या घटनेला आज आठ दिवस झालेले, अद्याप अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलाचा पत्ता नाही. आरोपी अटक केल्याचं सांगितलं जाते. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन तपास करते, पण प्रत्यक्षात काय आहे आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. काय नाव तुमचं, काय सांगा?
दीपक बाळासाहेब मोहिते.
हा.
माझा पुतणा आहे विशाल. आज आठ दिवस झालेत गायब आहे तो, पण तरी त्याचा काही तपास लागलेला नाही आहे. गुन्हेगार आता बोलवले ते, पण त्यांना काही अटक वगैरे काही झालेलं नाही आहे आणि पोलीस अजून काही एवढे काही ध्यान देत नाही केसवर.
बरं. अं, काय कोण कोण आरोपी आहे आणि कधी घटना घडली, काय नाव?
शनिवारी साडेनऊ वाजता. आरोपींचे नाव मिथुन काळू पवार, रवींद्र काळू पवार, सनी बारशे,
बर, हे कुठ
गोविंद गोविंद काळू पवार हे आरोपी आहेत.
बर कुठले आहे ते आरोपी?
ते कारेगाव, श्रीरामपूर तालुका, अहमदनगर जिल्हा.
हा. बर. अं, काय घडलं नेमकं, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर मो- पंडित मोहिते, माझा मुलगा पंधरा वर्षाचा.
हं.
माझे त्यांचे हा मुन्ना.
काय नाव त्याचं?
माझ्या मुलाची माझी त्यांचे पाच हजारासाठी बोलाचाली झालती तीन तारखेला. त्यांनी संध्याकाळी माझ्या मला माझा मुलगा म्हणला की स- सात साडेआठला फोन आला त्याचा, आठ नऊच्या अशा दरम्यान फोन आला, पप्पा तुला मारायसाठी मग गावाकडून माणसं यायला लागले म्हणे. आणि तिथं तिथं आल्यानंतर मला कळालं तसं मी घरून निघलो, माझे मुलं मी सगळं परिवार निघलं. तर तिथं माझा गेल्यानंतर ते स्पॉटवर तिथले आजूबाजूचे लोक म्हणायला लागले मला, तुमचा मुलगा ह्या घरामध्ये होता, ह्या घरामध्ये होता. नंतर ते लोक थोडे साईडला गेल्यानंतर बाहेर आला म्हणे. त्याच्यापासून ते मुलगाच माझा दिसाना अजिबात. आज आठ दिवस झाले या गोष्टीला. मी आठ दिवसापर्यंत मी श्रीरामपूरला गेलो.
आठ दिवस.
तिथं ते तिथले स्वतः कांबळे म्हणून साहेब होते, ते म्हणे ते लोक करू शकतात म्हणे तसे. स्वतः कांबळे साहेब बोलत होते तिथले श्रीरामपूरचे. हा, आणि आता त्यांना आणलेले आहे इथं इथं पोलीस स्टेशनला त्यांची चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे. माझ्या कंप्लेंटला आठ दिवस झाले. शनिवारी संध्याकाळी साधारण दहाच्या अकराच्या टायमिंगला कंप्लेंट दिली होती मी.
बर. काय झालं नेमकं, काय सांगा?
माझा मुलगा आठ दिवस झाले मला पाहिजे नाही, त्यांनीच उचलून नेलाय साहेब, दुसरं कोणीच नाही आरोपी, तेच आहेत चार जणी.
बर, काय मुलाशी काही संपर्क झाला का आठ दिवसात?
अं, नाही, इथं काहीच भेटलाच नाही. तो इथंच बसलोय आम्ही आल्यापासून. आणि आरडलाला तो पप्पा मला वाचवा म्हणून.
कधी?
त्या दिवशी शनिवारी.
शनिवारी तीन जानेवारीला.
हा हा, पप्पा मला वाचवा.
त्यानंतर
तो तिथून गायब झाला यांच्याबरोबर.
तर मुन्ना ज्ञानेश्वर मोहिते हे पंधरा वर्षाचा हा मुलगा आहे. या मुलाचं लोणावळा जवळील जे डोंगरगाव वाडी आहे इथून तो चायनीज हॉटेल चालवत होता. हॉटेलमधनं त्याला मारहाण करत अपहरण झालेली आहे. या घटनेला आज आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, आठ दिवस झालेले आहे आणि त्याचा फोटो या ठिकाणी आम्ही हा त्याचा फोटो आहे. तर मुन्ना ज्ञानेश्वर मोहिते हा मुलगा, या मुलाचं अपहरण करण्यात आलेलं आहे आणि अद्याप आठ दिवस या घटनेला झालेले आहेत. पुणे ग्रामीण पोलीस या गुन्ह्याचा तपास करत आहेत आणि नातेवाईक जे आहेत ते वारंवार पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन चौकशी करतात. आज आरोपीला या ठिकाणी आणलेला आहे, तर मुलाचा संपर्क झालेला नाही. काय
दोन गाड्या होत्या साहेब, दोन गाड्या होत्या.
कोयते बीते होते ते ना.
कोयते मी ते तिथले माणसं ते
एक मिनिट
ते बोलतेत, मला नाही बोलता येत.
सगळे असे सबून.
बर,
कोयते वगैरे होते म्हणे, काट्या कोयते वगैरे त्यांच्याकडे होते म्हणे. बरोबर.
तो वाचव वाचव म्हणत होता,
मला पप्पा म्हणला, तीन वेळा फोन केला, पप्पा वाचव मला वाचव. बस याच्यानंतर त्याचा फोनच नाही आला.
आवाजच नाही आला.
त्याच्यानंतर काहीच कळलं नाही आम्हाला. त्याच्यानंतर मी एफ आय आर करायसाठी इथं आलो.
एफ I R करून आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले एफ I R करून.
हा, तरी ते मग आम्हाला एक सांगते, आज उद्या आज
माझं दुखत के ना, असं बोल ना.
माझ्या हे डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं आताच.
उद्या आज उद्या.
वेच वेच दुखत ना.
बर, ज्या दिवशी तो गेला त्या दिवशी त्याच्या अंगावर कपडे कुठल्या रंगाचे होते, काय होते?
साहेब काही सांगता येणार नाही साहेब.
ते इकडं होते, आम्हाला माहिती नाही साहेब. कंच घातले कपडे,
ते काय घातलं नाही.
हिरवे कलरचे कपडे होते.
हिरवे का काळी पॅन्ट आहे अशी जीन्सची, काय माहिती नाही.
तर बघूयात यामधला जो अल्पवयीन मुलगा जो आहे मुन्ना ज्ञानेश्वर मोहिते, वय वर्षे पंधरा, हा डोंगरवाडी येथून चायनीजच्या दुकानामधनं त्याला मारहाण करत या ठिकाणी त्याचं अपहरण झालेलं आहे. तर पुणे ग्रामीण पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिनांक चार जानेवारी रोजी एक गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादी ज्ञानेश्वर पंडित मोहिते यांनी त्यांच्या मुलाला मुलगा हा बेपत्ता झाल्याबाबत गुन्हा दाखल केलेला होता. त्यांनी काही लोकांवर संशय व्यक्त केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि.
ताब्यात घेतले.
सदर गुन्ह्यामधील जे संशयित चार आरोपी होते, फिर्यादी यांनी ज्यांच्यावर संशय व्यक्त केला होता, त्यांना आज रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. माननीय न्यायालयात त्यांना हजर करून पुढील तपास करत आहोत.
सर, आठ दिवस ह्या घटनेला झालेले आहेत. आठ दिवसामध्ये काय तपास?
श्रीरामपूर येथे जाऊन आमच्या टीमने जाऊन पूर्ण फिर्यादीसह आरोपी मुलगा जो आहे त्याचा शोध घेतलेला होता.